231 ASHTI Patoda Shirur मतदारसंघातला निकाल मी काही दिवसापूर्वी सांगितला होता, Anna कमीत कमी 70,000 मताने विजय होतील. पण काही माझे मित्र व अण्णाचे कार्यकर्ते व अपोजिट पार्टीतले सुद्धा काही लोक मला फोन करून असे म्हणले की तुला जहालानीमध्ये न्यायची वेळ येते का काय, तू वेडा झालास, Anna जरी निवडून आले तरी 5-4 हजारांनी येतील. तरी बी त्यांना मी फोनवर असं उत्तर दिलं की ते 100% 60-70 हजार मताने विजय होतील, हा मला स्वतःला आत्मविश्वास आहे. पण निकाल लागल्यानंतर त्या मतदारसंघामध्ये काही लोकांनी अण्णाबद्दल जे आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा मी कडा कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक म्हणून निषेध करीत आहे की Anna हे 97 पासून अण्णाचा माझा संपर्क आहे, ते कधीही खोटं बोलत नाहीत, कधीही कोणाच्या पाठीत खंजीर खुपशीत नाहीत आणि कधी खोटं बोलून स्वतःची बाजू कधीही रेटून नेत नाहीत. जे खरं असेल तेच बोलतात. अण्णांनी मला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जबाबदारीने घरी बोलून घेऊन सांगितलं, आपल्याला कुठल्याही परिस्थितीत पंकजाताई निवडून आल्या पाहिजे, असं काम करायचंय. माझ्या बायकोनी, मुलांनी, मी मला आमच्या गावामध्ये एकही वंजारी समाजाचं मत नसताना 337 मतं आमच्या गावामधून आम्ही पंकजाताईला दिले आणि पंकजाताईवर आम्ही एवढं प्रेम केलं अण्णाच्या म्हणण्यानुसार, तरी त्यांनी त्यांच्या समाजातल्या लोकांनी अण्णाबद्दल कुठले आक्षेपार्ह वक्तव्य करू नये आणि जर केले तर आम्ही जशास तसं निश्चित उत्तर देऊ. मी आता सुद्धा बॅनर माझ्या अण्णाचा विजय व्हायच्या आधी मी माझ्या गावामध्ये बॅनर लावलाय आणि त्याच्यावर पंकजाताईचा फोटो मी टाकलाय. तरी आम्ही इतक्या टोकाच्या भूमिकेला कधी जाणार नाहीत. तर माझं त्या समाजातल्या लोकांना एक विनंती आहे, Anna बाबतीत तुम्ही आक्षेपार्ह वक्तव्य करू नये आणि समाजात तेढ निर्माण होईल असं काही तुम्ही कुठलेही कृत्य करू नये. वंजारी समाजात सुद्धा माझे मित्र आहेत, माळी समाजात माझे मित्र आहेत आणि अण्णाच्या दारामध्ये कुठल्याही समाजाचा माणूस गेला तर ते त्यांचा आदरच करतात.
धनगर समाजाचा माणूस माझ्याबरोबर जर आला तर Anna माझ्या आधी त्याला आतमध्ये बोलावतात. वंजारी समाजाचा मित्र जर माझ्याबरोबर एखादा आला तर माझ्या अगोदर ते त्याला आतमध्ये बोलावतात. मुस्लिम समाजाचा एखादा मित्र जर माझ्याबरोबर आला तर त्याला माझ्या अगोदर त्याला आतमध्ये बोलावतात. इतर कुठल्याही समाजाचा माणूस जर त्यांच्या घरी आला तर ते 100% मराठी समाजाच्या माणसापेक्षा त्याला आधी बोलावतात. मराठी समाजाचा बी आदर करतात, इतर समाजाचा बी आदर करतात. सेक्युलर विचाराचा माणूस आहे, कुठल्याही समाजाचा कधीही त्यांनी आतापर्यंत दोष केलेला नाही. म्हणूनच ते पाचव्यांदा विधानसभेमध्ये अति जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी झालेत. आणि त्यांच्या बाबतीत जर कोणी असं आक्षेपार्ह वक्तव्य जर केलं तर निश्चित आम्ही त्यांना जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांचे खंदे समर्थक आहोत.
ASHTI विधानसभा मतदारसंघामध्ये जो अण्णांचा प्रचंड मताने विजय झाला त्या विजयाचं श्रेय सर्वप्रथम आम्ही सर्व मतदार बंधू आणि भगिनींना देत आहोत. खरंच या ज्या कॉर्नर बैठकीमध्ये, चहापाणी बैठकीमध्ये अनेक विचारांचे लोक धानोऱ्याच्या तिथं संतोषी मातापाशी यायचे, पण अशीच आमच्या मित्रमित्रांची चर्चा चालली असताना केकेची आणि अशोक खंडूची बातचीत झाली. केकेला अशोक खंडूनी सांगितलं की Anna 70,000च्या मताधिक्याने निवडून येणार आहेत. आम्ही तिथलचे सगळेजण हसलोत. आम्हाला वाटत होतं Anna विजय नक्की होणार आहेत, पण अण्णाचा विजय होणार फक्त 20 ते 30 हजार मतांनी. पण अशोक खंडूने इतकं अचूक कसं काय निदान केलं याच्याबद्दल जसे Anna निवडून आलेत तेव्हापासून तर आमच्या टेबलवर चर्चा आहे. खरोखरच बोलायचं जर झालं तर Anna सर्व समाजाच्या लोकांना बरोबर घेऊन काम करत आहेत. आमचे मित्र असे किती किती मित्र आहेत आमचे की जे वंजारी समाजाचे आहेत, जे भिल्ल समाजाचे आहेत, मुस्लिम समाजाचे आहेत, असं ते कधीही भेदभाव करीत नाही कोणाबद्दलच. आणि आत्ताच्या या मंत्रिमंडळामध्ये Anna पहिल्या यादीमध्ये त्यांचं नाव येणार आहे आणि सर्व कार्यकर्त्यांनी सज्ज राहण्याची गरज आहे. ज्यावेळेस Anna आपल्याकडे येतील त्यावेळेस मला तरी खात्री आहे की पहिल्या यादीमध्ये सुरेश आण्णा धस यांचं कॅबिनेट मंत्रीमध्ये नाव येणार म्हणजे येणार, ही काळ्या दगडावरची रेख आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.